निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्याच्या भोर तालुक्यातील राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हातवे गावातील एका व्यक्तीचा खून झाल्याने एकच खळबळ माजली. गुंजवणी नदीच्या बंधाऱ्यावरील पुलाजवळ त्या इसमाची मोटारसायकल सुरक्षा कठड्याला लटकताना दिसली, तर त्या व्यक्तीचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने राजगड पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. अखेर कसून तपास केल्यानंतर या प्रकरणी एका तीस वर्षाच्या इसमाला अटक करण्यात आली. मृत इसमाने आपल्यावर करणी केली, त्यामुळे रेशनिंग मिळण्याचे बंद झाले आणि आर्थिक प्रगती खुंटली या गैरसमजातून रागातून पण त्या इसमाची हत्या केल्याचे आरोपीने कबूल केले. गणपत खुटवड असे मृत इसमाचे नाव तर स्वप्नील खुटवड असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.